भाजपाकडून कांचन कुल यांनी बारामती लोकसभेची निवडणूक लढवली होती, तेव्हा पूर्ण राष्ट्रवादी विरोधात असतानाही पाच लाख एकतीस हजार मते मिळाली होती. तेव्हा विजयासाठी फक्त पासष्ट हजार मतांचा फरक होता. आता अजित पवारच बरोबर आहेत, त्यामुळे ते पासष्ट हजार मते घेऊ शकत नाहीत का, असा सवाल उपस्थित करत उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे यांच्या विरोधाने काहीही होणार नाही असा विश्वास व्यक्त करताना त्यांचा विरोध उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis शिथिल करतील असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. पाहूयात काय म्हणाले चंद्रकांत पाटील.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
की गेल्या वेळेला राष्ट्रवादी बरोबर नसतानाही, राष्ट्रवादी प्रमुख विरोधी पक्ष असतानाही पाच लाख एकतीस हजार मतं मिळाली. सरकार होतं हे बरोबर आहे, केंद्रातही होतं, राज्यात होतं, परंतु एक मोठा एका अर्थाने बारामतीतला, तो पश्चिम महाराष्ट्रातले म्हणता येत नाही आणि महाराष्ट्रातले म्हणता येत नाही, पण एक मोठा बारामतीतला पक्ष हा अपोजिशनला होता, तरीही आम्ही सगळ्यांनी मिळून पाच लाख एकतीस हजार मतं मिळाली, ज्यातलं शिवसेना पूर्वीची बरोबर नाही, निम्मी आहे असं जरी म्हटलं तर ती निम्मी नाही आहे, ती खूप जास्ती एकनाथजींबरोबर आली आहे. तर त्यातले काही जण सोडले तर पाच लाख एकतीस हजारातली मतं कमी होण्याचं काही कारण नाही. मग कमी किती पडली होती मतं, तर एक लाख तीस हजार मतं कमी पडली होती. ती निवडणुकीच्या परिभाषेमध्ये पासष्ट हजारच होते. मग अजितदादा एकच बरोबर येण्याने पासष्ट हजार वाढणार नाहीत का? तर ते कितीतरी वाढतील. किंबहुना त्यांना पडलेल्या साडेसहा लाख मतामधली निम्मी अजितदादा घेऊन बाहेर पडले असं मी मानतो. तर खरं म्हणजे आमच्या पाच लाख एकतीस हजारामध्ये निम्मी मतं जर जोडली तर आम्ही कुठल्या कुठे जातो, आठ लाखापर्यंत जातो. ठीक आहे, अंकगणित हे राजकारणामध्ये खरं ठरत नसलं तरी दोन लाख मतं घेऊन तर दादा बाहेर पडले. आणि मग मधल्या काळामध्ये पाच वर्षामध्ये एकोणीस ते चोवीस मोदीजींनी केलेली कामं, पावणे दोन वर्ष जी मिळाली त्यात एकनाथजींनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी केलेली कामं, याची एक मोठी पुंजी आहे. म्हणजे एक साधी महिलांची योजना की प्रत्येक पुरुषाने आता आईचं नाव लावलं पाहिजे आणि हे ऐच्छिक नाही आहे, याचा कायदा करणं ते खूप धाडसाचं होतं. पन्नास टक्के वोटर असणाऱ्या महिलांना प्रचंड आनंदित करणार होतं. अशा ढीगभर योजनांची यादी आहे. आणि त्यामुळे पाच लाख एकतीस हजार एनटॅक्ट, थोडीशी एक तीस पस्तीस हजार मतं शिवसेनेतली काही मंडळी उद्धवजींवर राहिली असं मानली तर पाच लाख, आणि शरद प अजित पवार शरद पवारांना सोडून आल्यानंतर ती दोन लाख, तरी सात लाख मतं होतात. आणि आपोआपच तिकडचे साडेसहा लाखाचे दोन लाख कमी होऊन साडेचार लाख कमी होतात. असं प्रचंड मताधिक्याने आम्ही विजयी होऊ असा विश्वास सगळ्यांनी व्यक्तही केला आणि एकमेकाला विश्वास दिला. अरे भाई होगा, सब मिलकर करेंगे.
एकीकडं मताची आकडेवारी सांगताय, गणित सांगताय, परंतु दुसरीकडे इंदापुरातल्या अंकिता पाटील असं म्हणतात की आधी विधानसभेचं ठरवा, मग लोकसभेचं बघू.
गेल्या वेळेला हर्षवर्धन पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं, हर्षवर्धनजी पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं, तर ते काँग्रेसमध्ये होते पाच लाख एकतीस हजार. मग माझी मांडणी काय, मी झोपेती जागा असतो, पाच लाख एकतीस हजारामध्ये काही कमी नाही झालं. हर्षवर्धनजी जे म्हणतायत ते त्यांच्या काही कटू अनुभवांमुळे म्हणतायत, पण त्यांना समजवण्याची व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये not only BJP, सगळ्या महाराष्ट्राला समजवणारं एक मोठं औषध माननीय देवेंद्रजी फडणवीस नावाचं आमच्याकडे आहे. ते प्रेमाने घेऊन बसले की विषय संपतात.
पण तरी जरी असलं तरी आज राष्ट्रवादीशी संघर्ष प्रामुख्याने तुम्ही केला. इंदापूर असेल, दौंड असेल, तिकडं Vijay Shivtare देखील म्हणतायत आम्ही अपक्ष लढणार. या संदर्भात कसं तुम्ही बघता, कारण कसं याच्यामध्ये मेळ घातला जाणार, कारण मोठ्या प्रमाणात नाराजी आहे.
हे बघा, राजकारणामध्ये नाही, मुळात माझं माझं गणित पहिलं फोडून काढा की पाच लाख एकतीस हजारामध्ये हर्षवर्धनजी नव्हते, पाच लाख एकतीस हजारामध्ये विजयबापू होते, पण काही विजयबापूंना माननीय एकनाथजींनी भेट घेतली आहे, समजवलं आहे आणि हर्षवर्धनजी व्यवस्थित काळजी करू नका. पाच लाख एकतीस हजारामधला काही आमचा लॉस झालेला नाहीये. आम्हाला आता ॲडिशन करायचे आहेत. ॲडिशनमध्ये डायरेक्ट अजित दादा, अजित दादा किमान दोन लाख मतं तर अजितदादांची धरता की नाही, कमी धरताय, एवढं नका हो कमी लोक त्यांना दिसेल आता व्यवहारामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की विजयाचं गणित फार सोपं आहे.